सध्या आमचं लक्ष पक्ष संघटना वाढवण्यावर आहे, राजकीय जुळवाजुळव करण्यावर नाही, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते आज बारामती इथे वार्ताहर परिषदेत बोलत होते. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली यात आनंद आहे, असं ते म्हणाले. अपघाताच्या चौकशीबद्दल सरकारनं निर्णय घ्यावा, असं त्यांनी सांगितलं. लोकसभेत राहुल गांधी यांनी लष्कर प्रमुखांच्या पुस्तकाचा संदर्भ देत असतील तर त्यांना बोलू द्यायला हवं होतं. चर्चा न झाल्यामुळे लोकांच्या मनात सीमा सुरक्षेबाबत शंका निर्माण होते, असं मत त्यांनी व्यक्त केलं. अमेरिका हा आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली देश आहे. जर अमेरिकेनं भारतात कृषी उत्पादनं आणली तर त्याचा भारतीय शेतकऱ्यांवर विपरीत परिणाम होईल, असं मत त्यांनी मांडलं. अजित पवार यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार.